मित्रांनो नमस्कार. आम्ही माझे मित्र मॉर्निंग वॉकमधले सर्व सदस्य मीरा मार्च गोवा या ठिकाणी उपस्थित आहोत. मस्तपैकी समुद्र, हे माझे मित्र सोबत आहेत. आयुष्यामध्ये प्रपंचातून मुक्त होताना स्वच्छंदी राहावं, आनंदी राहावं, निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यावा. तुकाराम महाराजांनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. जगामध्ये जे जे चांगलं आहे त्याचा स्वीकार करा, जे मनाला भावेल ते पाहावं. आणि आता हा जो समुद्र आहे, गोव्यामधला समुद्र आहे, मी तुम्हाला दाखवतो आहे. हा पहा, ही मोठीची मोठी बोट आहे, वाळू घेऊन ती चाललेली आहे. बारक्या मग हे छोट्या छोट्या बोटी समुद्रामध्ये मार्गक्रमण करत आहेत. हे माझे साथी मित्र फोटोचा आनंद लुटत आहेत. घोडके सर आहेत, लोखंडे सर आहेत, माळी सर आहेत. मस्तपैकी फोटो सेशनचा कार्यक्रम चालू आहे. आमचे घोडके सर लय भारी फोटो काढत आहेत, मजा छान. दळगडे सरांचं खरं तर व्यक्तिमत्व पाहण्यासारखं आहे.
शर्टवर
लहानावणी लहान व्हावे, थोरावणी थोर,
सफारी घातलेला आहे माणूस.
जीवानसा घोर जेथे तेथे.
सफारीच्या खाली बहीण आलेली.
याप्रमाणे मस्तपैकी सर एन्जॉय करत आहेत मस्तपैकी. चला, मजा आहे. हा गोवा आहे, भारताचं शेवटचं टोक गोवा. मस्तपैकी नारळाची झाडं, मोठमोठ्या सुंदर बिल्डिंग. लोक इकडे संध्याकाळच्या वेळेला मस्तपैकी फिरायला वगैरे येतात. हा सुंदर असा देखणा सोहळा आपण पाहत आहोत.
काय है? वो इधर ही बात है, ये तो दिखाएगा ना.
मित्रांनो, रमलं पाहिजे, हसलं पाहिजे, खेळलं पाहिजे, गायलं पाहिजे, बोललं पाहिजे, व्यक्त व्हायला पाहिजे, जगातलं सुंदर सुंदर ठिकाण बघितलं पाहिजे.
आपला आनंद द्विगुणित व्हावा म्हणून चाललेला हा अट्टहास आहे. सर्व मित्रांना हा गोवा बघता यावा म्हणूनची ही हा आटापिटा आहे. समोर परत तुम्हाला अजून बोर्ड आहे. छान ठिकाण आहे, रमणीय ठिकाण आहे. आहे ना छान? चला तर मग जा, मस्तपैकी गोवा फिरून या, मौज मजा करा न समुद्राच्या बाजूला जा आणि समुद्रासोबत पाण्यासोबत थोडं रमण्याचा प्रयत्न करा. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.